वरंध घाट हा महाड आणि पुणे या महत्त्वाच्या एक तालुका आणि एक जिल्हा आहे, त्याला जोडणारा, पंढरपूरकडे जाणारा, मापरळकडे जाणारा हा राज्य महामार्ग आहे. आश्चर्याची गोष्ट आहे की गेली 15-20 वर्षे मी पाहतोय, पावसाळा आला की एक महिनाभर हा रस्ता बंद केला जातो. हा काय एका गावाला जाणारा मार्ग आहे का? अहो, हा राज्यमार्ग आहे. राज्यमार्ग किती वेळ बंद ठेवावं या संदर्भात काय अधिसूचना नाही आहेत का? राज्य महामार्ग किती वेळ बंद ठेवता येतो? 2 तास, 4 तास, फार फार तर 24 तास आपत्कालीन परिस्थिती आहे तर त्याचं निराकरणच करायचं नाही आणि फक्त डायरेक्ट महिन्याभरासाठी बंद. त्या लोकांचे उपाययोजना काय? त्यांनी कसं जायचं आहे? एखादा आजारी पडला, त्यांना पुण्याकडे जायचं आहे, कसं नेणार आहात? 100-150 किलोमीटर दूरवरून नेणार का? एखाद्याला भोरला जायचं आहे, त्यासाठी त्यांनी ताम्हिणी मार्गे पुण्यात जाऊन भोरला जायचं का? या ठिकाणी जनजीवन विस्कळीत होतं ह्या महामार्ग बंद ठेवल्यामुळं. याचा विचार सरकारने करायला पाहिजे. वारंवार त्या प्रशासनाला आम्ही जबाबदार धरत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी जरी आदेश दिले असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्याच्या सूचना ह्या सरकारने दिलेल्या आहेत. आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी काय करतात? आत्ताच पावसाळी अधिवेशन झालं, याआधी दरवर्षी पावसाळी अधिवेशन होत आहे, यामध्ये या घाटाचा मुद्दा का घेतला जात नाही? या घाटाविषयी आतापर्यंत सरकारला किंवा आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला काय आस्था आहे, हा प्रश्न खरा तर आता जनतेला पडलेला आहे. आज सातारा जिल्ह्यातील वाई, फलटण, पुणे जिल्ह्यातील बारामती, पुरंदर ह्या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा माल, शेतीमाल, भाजीपाला हा आमच्या कोकणामध्ये येतो आणि तो आम्हाला स्वस्तात मिळतो. महाडच्या, पोलादपूरच्या, मंडणगडच्या, दापोलीच्या रयतेला तो स्वस्तात मिळतो. अगदी माणगाव तर पार शिवरदरपर्यंत सुद्धा ह्या मार्गे येणारा भाजीपाला जातो. आज हा मार्ग बंद असल्यामुळं त्या ठिकाणचा माल इथं येत नाही, मग दुरून येणारा माल हा या ठिकाणी भाजीपाल्यांचा दर वाढलेला आहे. आज 500-200 रुपये कमवणारा मजूर त्याला हा भाजीपाला विकत घेऊन खाणं हे अवघड झालेलं आहे. आणि याचं कारण म्हणजे हा घाट रस्ता बंद केला आहे.
विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पुण्याला जायचं आहे, भोरला जायचं आहे, त्याच्यासाठीही अडचण झालेली आहे. वाढीव तिकिटाने जावं लागतंय, वेळ जास्त लागतोय. ह्या सगळ्यांना जबाबदार आमचे लोकप्रतिनिधी आहेत. आमचे लोकप्रतिनिधी हे गेली 15-20 वर्ष नक्की काय करतायत? अनेकदा पाहावं तर हा रस्ता उन्हाळ्यातही चालू आहे, पावसाळ्यातही रस्त्याचं काम चालू आहे, हिवाळ्यातही. जर 12 महिने काम चालू आहे तर मग आता पावसाळ्यात रस्ता बंद का करावा लागतो? आत्ताच बांधलेले कठडे लगेच लगेच ढासळतात, मग तुमचं त्याच्यावर कंट्रोल नाही आहे का? कोण भ्रष्टाचार करत आहे, त्याला कोण खुलपणा देत आहे, त्याच्या पाठीशी कोण राहतंय, याचा खरा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. हा रस्ता एवढ्या वेळ काळाकरता प्रशासन किंवा सरकार हे बंद ठेवू शकत नाही आणि जर ते 8 दिवसाच्या आतमध्ये हा रस्ता खुला केला गेला नाही तर आम्हाला जनतेचं जन आंदोलन हा रस्ता चालू करण्यासाठी करावं लागेल. त्यासाठी आम्ही शांततेनं कायदेशीररित्या येणाऱ्या 8 दिवसात आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत की वरंध घाट हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघाला पाहिजे आणि तो निकाली लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.